आज संध्याकाळी महायुतीच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक असेल. राज्यातल्या प्रमुख नेत्यांची रात्री मुंबईत बैठक असणार आहे आणि महायुतीच्या घटक पक्षातले सगळे महत्त्वाचे नेते या बैठकीसाठी उपस्थित राहतील अशी माहिती समोर येते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या सोबत जी महायुतीची बैठक झालेली होती त्यात नव्वद जागांवर तिढा आहे आणि त्यावर आजच्या बैठकीत चर्चा होणार अशी शक्यता समोर येते. आजच्या बैठकीतील माहिती अमित शहांना मुंबई दौऱ्यावेळी दिली जाणार आहे. तर वर्षा निवासस्थानी संध्याकाळी बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अमित शहांच्या दौऱ्यानंतर महायुतीचे सगळे महत्त्वाचे नेते आज पुन्हा एकदा भेटणार आहेत. वर्षा निवासस्थानी महायुतीच्या महत्त्वाच्या नेत्यांची बैठक आज संध्याकाळी होणार आहे. ज्या नव्वद जागांबाबत तिढा आहे त्या जागांबाबत आज पुन्हा एकदा चर्चा केली जाण्याची शक्यता आणि आजच्या चर्चेत जे काही होत आहे त्याची माहिती अमित शहांच्या दौऱ्यादरम्यान त्यांना दिली जाईल. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपल्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून घेऊया. सीमा, नव्वद जागांबाबत तिढा आजच्या बैठकीत तरी सुटणार का? काय नेमकं आज होऊ शकतं?
आज महायुतीच्या महाराष्ट्रातील प्रमुख नेत्यांची बैठक वर्षा निवासस्थानी आयोजित करण्यात आलेली आहे. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यानंतर ही बैठक होणार होती, मात्र ज्या पद्धतीने आता माहिती मिळते की मोदी यांचा दौरा जो आहे तो रद्द झालेला आहे, त्यामुळे ही बैठक लवकरात लवकर होण्याची शक्यता आहे. आणि या बैठकीमध्ये नव्वद जागांवरचा जो तिढा आहे तो अजूनही कायम आहे आणि या बैठकीमध्ये याच नव्वद जागांवरती चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. या बैठकीत मुख्यमंत्री त्याचसोबत दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित राहतील आणि त्याचसोबत पक्षातले जे महत्वाचे नेते आहेत ते या बैठकीमध्ये उपस्थित राहणार आहेत. आणि स्थानिक पातळीवरती ज्या ज्या मतदारसंघांमध्ये महायुतीमध्ये रस्सीखेच आहे त्या ठिकाणी समन्वय साधून नव्वद जागांवरचा जो तिढा आहे तो सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल.
नक्कीच नक्कीच आता बैठक बैठक कधी होते आहे आणि बैठकीत नेमकं काय होतंय याकडे लक्ष असेल. सीमा, अपडेट्स घेऊ तुमच्याकडनं. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee चोवीस तास.